आंतरवली सराटी येथे संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील गेल्या आठ दिवसांपासून उपोषणाला बसले असून दिवसेंदिवस त्यांची प्रकृती आता खालावत चालली आहे जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव व सकल मराठा समाज येवला यांच्या वतीने येवल्यातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल या ठिकाणी दोन दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे आज या उपोषणाच्या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवांनी सरकारची तळी भरून निषेध केला लवकरात लवकर मनोज जरंगे पाटील यांच्या मागण्या मान्य करावे अन्यथा सरकारची तळी भरू असा इशारा या प्रसंगी देण्यात आला गाव आणि येवला यांच्या वतीने कालपासून आपल्या येवल्यामध्ये साखळी उपोषण सुरू झालेलं आहे तळी भरण्याचं कारण असं आहे की येवल्यामधनं संबंध महाराष्ट्रभर संबंध मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणारे आमचे यवलेचे आमदार सर्वांना परिचितच आहे यांनी एवढा विरोध केला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये मराठा समाजाचं आरक्षणाला जे आमचे मान्य मनोज दादा जारंगे पाटील आंतरवेलीमध्ये बसलेले आहेत त्यांना विरोध म्हणून यांनी जे काही भाडोत्री लोकं वडीगोदरी येथे बसवलेले आहेत जेथे आमच्या मनोजदादांकडे जाण्याचा मार्गसुद्धा बंद केलेला आहे मार्ग जसं काय यांच्या बापाचा आहे जे रस्ते आहे ते शासनाचे आहे ते रस्तेसुद्धा यांनी बंद करून ठेवलेत परंतु आम्ही येवलेकर या कोपरगावच्या जे मराठा स सेवक येवल्यामध्ये जे बसलेले त्यांना पाठिंबा म्हणून आज येवल्यातील आमदाराची कशी तळी भरल या तळी भरण्यासाठी आम्ही आज तळी भरून या उपोषणाला येवलेकर जाहीर पाठिंबा देतो मनोजी जारंगे पाटील यांच्या व आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे त्यांच्या प त्यांना पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव व येवला येथील मराठा सेवक हो यांनी इथं बेमुदत साखळी उपोषण चालू केले तरी या गेंड्याच्या सरकारला जाग येण्यासाठी या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि इथला जो टोळी मुकरदम आहे यांनी ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या टोळ्या तयार केलेल्या जागोजागी ज्या वडीबुद्रेकला टोळी एक बसवली हो त्यांनी तो आमच्या छत्रपतींवरबद्दल बोलतो आहे त्याची आहे का तो एक प्राध्यापक स्वतःला समजवतो हो तो आमचा नेता जरी आडाणी असला जारंगे पाटील हे स्वतःला आडाणी सामा असं समजतो तो तो स्वतः प्राध्यापक आहे त्याची बोलताना त्याची तारतम्य काय का एक प्राध्यापक असं बोलू शकतो का या सर्व गोष्टीचा आणि या सरकारचा निषेध म्हणून आम्ही मा सरकारची तळी आम्ही ही भरत आहे